Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी एकदम वेगळी आणि एकदम मस्त झणझणीत अशी आहे. तर खायला चवीला जर म्हणाल तर अप्रतिम आहे. अशी रेसिपी तुम्ही कधी केली नसेल आणि तुम्ही कधी पाहिली नसेल आणि तुम्ही कधी खाल्लीही नसेल, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकते. तर आजची आपली रेसिपी आहे कांद्याच्या पातीचा ठेचा किंवा कांद्याच्या पातीची चटणीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. अतिशय छान लागते, करायला एकदम सोपी आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी खूप छान आहे. एखाद्या वेळेस नेहमीच आपल्याला कांद्याची पात आपण कांद्याच्या पातीची जी भाजी करतो ती खाऊन कंटाळा आलेला असेल तर असं वेगळ्या पद्धतीने तुम्ही ही कांद्याच्या पातीचा ठेचा किंवा कांद्याच्या पातीची ही चटणी आहे ती तुम्ही नक्की करून बघा. तर आता बघूयात आपण हा ठेचा कसा करायचा ते. इथे मी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. जास्त जून घ्यायची नाही कांद्याची पात, अशी कोवळीच घ्यायची आहे आणि एकदम बारीक कापून घ्यायची आहे. आणि कांद्याच्या पातीच्या पुढे जो थोडासा कांद्याचा भाग असतो तो थोडासा कट करून मग अशी बारीक चिरून घ्यायची आहे. आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, भाजी बुडेल एवढं पाणी टाकून त्याच्यामध्ये एक टीस्पून मी मीठ घातलेलं आहे. आता हे दहा मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि आता हा कांदा कापून घ्यायचा आहे. हा पातीचाच कांदा आहे. इथे मी दोन मोठे कांदे घेतलेत पातीचेच. जी भाजी आहे त्यालाच पुढे हे कांदे होते, तेच कांदे आपण आता वापरणार आहोत. आता हा कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तुमचं भाजी किती आहे त्यानुसार तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ह्या हा जो ठेचा आहे कांद्याच्या पातीचा तो करताना पात पातीचा जो कांदा आहे तोच वापरायचा आहे, त्याच्यामुळेच ह्याची चव खूप छान लागते. आता कांदा कापून झालेला आहे. ही भाजी पण आता दहा मिनटं झालेली आहे, ती आपण पाण्यातनं काढून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊयात. आता धुवून घेतलेली भाजी जी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घ्यायची आहे. हे पहा, ही सगळी भाजी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल मोठा तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ठेचून घेऊ शकता. तर माझ्याकडे खलबत्ता नाही म्हणून मी हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. लसूण भरपूर घालायचा आहे आणि हिरवी मिरची जी आहे ती तुम्हाला ठेचा किती तिखट हवा आहे त्यानुसार घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही, कारण कांद्याच्या पातीला थोडंसं पाणी सुटतं, म्हणून त्याच्यात पाणी न घालता हे मिक्सरला जाडसर असं बारीक करून घ्यायचं. हे पहा, खूप अगदी पातळ पेस्ट करायची नाही याची, हे असं थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आणि आपण पाणी घातलेलं नाही आहे तरी कांद्याच्या पातीचं याला पाणी सुटलेलं आहे. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी दिसतंय. तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्याच्यावरती मी तेल घातलं आहे कढईमध्ये आणि एक टीस्पून जिरं घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. नंतर मग कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा छान असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा कच्चा ठेवायचा नाही आहे, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हा कांदा आपला छान परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक केलेली कांद्याची पात आहे ती घालायची आहे. आणि जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर मीठ थोडंसं तुम्ही वरून घालू शकता, किंवा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेताना तर मीठ घातलेलंच होतं तेव्हा बीट बेताचंच घालायचं आहे. आता एक टीस्पून मी जो तुम्ही लाल मसाला घरी वापरता तोच मसाला मी इथे वापरायचा आहे. मी घरी जो वाप मसाला वापरते तोच घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि एक पाव टीस्पून हळद घेतली आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. याच्यातलं पूर्ण पाणी असं एकदम कोरडं झालं पाहिजे. आता सगळं पाणी कोरडं झालं, त्याच्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. कूट पण एकदम बारीक करायचं नाही, पावडर करायची नाही, थोडासा जाडसरच असा जो शेंगदाण्याचा कूट असतो तो घालायचा आहे. आता ही भाजी आपली तयार झाली आहे, ती आपण आता सर्व करूया. हे पहा, मस्त असा हा कांद्याच्या पातीचा ठेचा किंवा तुम्ही याला कांद्याच्या पातीची चटणीसुद्धा म्हणू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही मेथीच्या भाजीचा सुद्धा ठेचा करू शकता, तो सुद्धा खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा. ठेचा मात्र नक्की करून बघा, ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊन बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की याची चव कशी लागते, तुम्हाला आवडली की नाही ते. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच नवीन एक छान रेसिपीसह.